चला तर ड्राईव्हवर स्क्वॅफमध्ये फोटो कसे अपलोड करायचे हे आपण समजून घेऊया. सर्वप्रथम आपण मोबाईलच्या होम स्क्रीनवर जाऊ. त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या ॲपची रचना असेल, त्यामधील ड्राईव्ह हे आपण ॲप सिलेक्ट करू आणि त्यावर क्लिक करू. हे ड्राईव्हचा असा इंटरफेस ओपन होईल. त्या त्या ठिकाणी खालच्या बाजूला या ठिकाणी अधिकचं प्लसचं चिन्ह दिसत आहे, त्याला टच करू. टच केल्यानंतर आपल्याला इथे वेगवेगळ्या ऑप्शन दाखवत आहेत. Upload, scan document, take photo, create folder. आपण क्रिएट फोल्डरमध्ये जाऊ आणि क्रिएट फोल्डरमध्ये जाऊन या ठिकाणी sqaaf नावाचं हे नाव आपण या ठिकाणी टाईप करू आणि मग क्रिएट असं म्हटल्याबरोबर काय होतं, फोल्डर तयार होतं. तर मी ऑलरेडी फोल्डर केलेला असल्यामुळं मी हे फोल्डर करत नाही. त्यानंतर आपण परत यायचं, हे असंच राहू द्यायचं, याला काही बदलायची गरज नाही. त्यानंतर आपण फोटोमध्ये जायचं. फोटोमध्ये गेल्यानंतर हा फोटोमधला हा फोटो मला स्क्वॅफमध्ये अपलोड करायचा आहे. तर मी काय करतो, आता या ठिकाणी ॲरो दाखवलेला आहे, या ठिकाणी मी टच करतो. काही ठिकाणी असा तीन टिंब असतात, त्या त्या मोबाईलची सेटिंग वेगवेगळी असते आणि असं टच केल्यावर खाली मला ऑप्शन दाखवत आहेत. तर आपण इथं ड्राईव्ह सिलेक्ट करूया. हे आपण ड्राईव्ह सिलेक्ट केलेलं आहे. त्यामध्ये अकाउंट आहे, आपण जे अकाउंट आत्ता केलेलं आहे ते अकाउंट आहे. त्या ठिकाणी माय ड्राईव्ह दिसतं आहे, तर माय ड्राईव्हला टच करूया. त्या ठिकाणी sqaaf नावाचं फोल्डर आहे, ह्या आत्ताच आपण जे तयार केलेलं आहे, तर या स्क्वॅफला आपण टच करूया आणि मग सेव्ह here असं खाली दिसेल त्या ठिकाणी करू. मग परत हे दाखवतं आणि मग अपलोड करायचं आणि अपलोड केल्याशिवाय हा फोटो अपलोड होत नाही. थोडी वाट बघायची. ही निळी रेषा जेव्हा पूर्ण होईल, अपलोडिंग असं दाखवत आहे, आणि जेव्हा हे पूर्ण होईल तेव्हाच आपलं फोल्डर अपलोड झालं असं आपण समजूया. प्रत्येक फोनची सेटिंग थोडीफार जरी वेगळी असली तरी याच पद्धतीनं आपण काय करू शकतो, ड्राईव्हवर आपण आपले फोटो अपलोड करू शकतो. तर या ठिकाणी हे आत्ताच आपण फोटो अपलोड केलेला आहे. तर हे जर आपल्याला पाहायचं असेल तर आपण या ठिकाणी गेल्यानंतर इथं रिसेंट नावाचं ऑप्शन आहे आणि रिसेंटमध्ये आपल्याला आपण काय काय अपलोड केलेलं आहे हे या ठिकाणी दिसून येतं आणि तो फोटोसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येईल.